तहसील कार्यावर शेतकरी, पशुपालक, व्यापारी व सामाजिक कार्यकर्ते यांच्या कृती समितीच्या माध्यमातून आज गोवंश हत्याबंदी आणि गोरक्षकांच्या विरोधात आज आपण हा मोर्चा काढलेला आहे. तुम्ही बघितलं, या मोर्चासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे नेते तसेच आमच्या रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. सदाभाऊंनी गेल्या 10 दिवसापासून एक वेगळी भूमिका घेतलेली आहे की गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. पण ही सुधारणा होत असताना गोरक्षकांचा जो बंदोबस्त आहे, चुकीच्या पद्धतीनं जनावरांची लूट केली जाते, अडवले जातात, या बाबतीत सुद्धा सदाभाऊंनी कणखर भूमिका घेतली. त्यामुळं सदाभाऊ जरी आज घटक पक्षात असले तरी सातत्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदाभाऊंनी हिरारीनं सहभाग घेतलेला आहे, हे तुम्हाला आम्हाला ज्ञात आहे. आणि म्हणूनच 2014ला सदाभाऊंनी लोकसभेची निवडणूक केली, तुम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. आणि त्याच अनुषंगाने तिथून पुढचा जर इतिहास आज जवळजवळ 15-16 वर्ष बघितलं, सदाभाऊ सगळ्या शेतकरी प्रश्नापासून कधीही बाजूला हटलेले नाहीत. आणि त्याच अनुषंगाने आज गोरक्षकाकडून जो व्यापारी वर्ग असेल, तिथला शेतकरी वर्ग असेल, पशुपालक वर्ग असेल, यांच्यावर अन्याय जे करायला लागलेले आहेत त्या अन्यायाच्या विरोधात सदाभाऊ आज पेटून उठलेले आहेत. आणि त्याच माध्यमातून आज आपण या मोर्चाच्या प्रसंगी एकच सांगू इच्छितो की ही गोरक्षकांच्या जी टोळ्या आहेत त्या महाराष्ट्रातून हद्दपार करण्यासाठी आणि गोवंश हत्या बंदी जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये दुरुस्त्या करण्यासाठी सदाभाऊंनी आग्रही भूमिका मंत्रालय स्तरावर मांडावी, एवढीच मी भूमिका घेतो. आणि रयत क्रांती संघटना आपल्या सर्वांबरोबर नेहमी सातत्याने शेतकरी प्रश्नावर लढत राहील एवढं आश्वासन देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.